D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
सीरत-उन-नबी निमित्त इकरा व ग्लोरियस शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट कलाविष्कार. इकरा आणि ग्लोरियस शाळा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने सीरत-उन-नबी या विषयावर भाषण आणि नात स्पर्धेचे आयोजन दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी शनिवार रोजी संध्याकाळी करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी रसपूर्ण भाषण आणि भावपूर्ण नात सादरीकरण करून उपस्थित प्रेक्षकांना भावविभोर केले. या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून मौलाना शारिक साहाब, मुफ्ती अमीन साहाब, मुझफ्फर सर, सोहेल सर आणि जागतिक ख्यातीच्या नातख्वान मिस सदफ पैकर यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं परीक्षण केले. विशेष पाहुणे म्हणून इनायतुल्लाह खान सर, डॉक्टर साजिद पटेल, डॉक्टर मुजीब शेख आणि साजिद अहमद खान यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. स्पर्धेतील विजेत्यांना शाळा व्यवस्थापनाच्या वतीने सन्मानचिन्ह आणि रोख पारितोषिक देण्यात आले. पहिला पुरस्कार दोन हजार पाचशे रुपये व ट्रॉफी, तर दुसरा पुरस्कार एक हजार पाचशे रुपये व ट्रॉफी असा होता. हे पुरस्कार खलील सर, हुसैन सर आणि इफ्तेखार सर यांच्या सौजन्याने प्रदान करण्यात आले. नात स्पर्धेत ग्लोरियस मिडल स्कूलच्या तुबा दनीन मोहम्मद असीम आणि इकरा प्रायमरी स्कूलच्या आयजा अफशीन अब्दुल रझीक या दोघी विद्यार्थिनींनी उत्कृष्ट सादरीकरण करून परीक्षकांची मने जिंकली. दोघींना संयुक्तपणे पहिला क्रमांक देण्यात आला. दुसऱ्या क्रमांकाचा मान अनाबिया हुरेन इम्रान उल्ला खान, ग्लोरियस मिडल स्कूल हिने पटकावला. तर भाषण स्पर्धेत इकरा हायस्कूलचा विद्यार्थी मोहम्मद अफान मोहम्मद नादिर याने प्रभावी वक्तृत्व सादर करून पहिला क्रमांक मिळवला, तर इकरा प्रायमरी स्कूलच्या मदी मदिहा फातिमा अब्दुल अझीम हिने दुसरा क्रमांक पटकावून आपली वक्तृत्व कला सिद्ध केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात इकरा आणि ग्लोरियस शाळेतील शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि व्यवस्थापन मंडळ यांचं विशेष योगदान राहिले. कार्यक्रमाचे प्रायोजकत्व तसेच आर्थिक सहाय्य दोन्ही शाळेच्या व्यवस्थापनाकडून करण्यात आले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि कलात्मक जाणीव विकसित करण्याचा उद्देश साध्य झाला असून पालक आणि उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे मनपूर्वक कौतुक केले. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.